आता दिवाळी आलेली आहे जवळ, जास्त काही दिवस राहिलेले आहे ना आपल्याकडे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे शंकरपाळी. त्यासाठी मी वजनी माप बोलाल किंवा साधारण मी माझ्या हिशोबाने माप घेतलेलं आहे. ह्या चार वाट्या मी पीठ घेतलेलं आहे. याच वाटीने मी चार वाट्या हा पीठ घेतलं आहे, बेजा म्हणजे मैदा घेतलेला आहे. त्याच्यानंतर दूध घेतलेले आहे अर्धा वाटी, तूप घेतलेलं आहे अर्धा वाटी आणि पिठी साखर घेतलेली आहे अर्धा वाटी. नेहमी पि पिठी साखर मी साखर आणून व बारीक करून घेते मिक्सरला, पण ह्यावेळेस खूप कमी वेळ होतो. तुम्हाला माहितीच असेल की माझ्या घरी छोट लहान गौराई आलेली आहे. ती आता परत बारशाला गेलो होतो, बारसं झाल्याने आज आले आणि परवा तर ती येणार आहे. त्याच्या आधी थोडंफार काय करता येत असेल तर बघूया म्हटलं, काहीतरी सुरुवात करूया. दिवाळी एवढं काहीतरी घरात पाहिजे ना आपल्या, म्हणून आज मी शंकरपाळी करायचं बेत केलेलं आहे आणि तेच मी तुम्हाला दाखवते. अगदी साध्या सोपी पद्धत आहे आपली, जुनी पद्धतीत माझी आपल्या सासूबाई मा करायच्या त्याच पद्धतीची आहे. आता इथे मी तुम्हाला माप तर दाखवलं, मी तूप मी गरम वगैरे काही नाही केलेलं, गरम करून थोडं पातळ करून घेतलेलं आहे मी ते दूध. ते थोडंसं आपण ओतून घ्यायचं याला आणि याला हाताने फेटून घ्यायचं आहे. याला कमीत कमी दोन ते तीन मिनटं असं फेटून घ्यायचं आहे. याला आता मी दोन ते तीन मिनटं व्यवस्थित फेटून घेणार आहे. आता आपण व्यवस्थित फेटून घेतोय. आता आपलं फेटून झालं. आपण कमीत कमी दोन ते तीन मिनटं आपण हे फेटून घेतलेलं आहे. जेवढं व्यवस्थित फेटून घ्याल ना तेवढी आपली शंकरपाळी गुबगुबीत आणि खुसखुशीत होते, छानपैकी फुगते पण खूप छान होते. आता ही पिठी साखर, नेहमी मी पिठी साखर माझ्या मिक्सरमध्ये घेते वाटून. ह्यावेळेस थोडीशी दुकानातली माहिती आहे तुम्हाला कशी असते, याला पण आपण अशी मिक्स करून घेऊया याच्यात. जसं तूप आपण फेटून घेतलं ना तशीच आपल्याला साखरही याच्यामध्ये फेटून घ्यायची. थोडंसं किचकिच काम असतं हे, पण खूप छान होते, म्हणून हे किचकिचपणा चालून जातं. का हे हात आला कोणा चांगलं पाहिजे, हात कोणाचा आहे <laughs> फेटण्यासाठी. आपल्या गट्ट्या होत्या काय काय साखरेमध्ये मध्ये मध्ये, त्याही जवळपास सगळं निघालेलं आहे. आता आपण फेटून झालं हे माझं. ह्याला पण मी तीन मिनटं फेटत होती. कलर बघत असाल तुम्ही, बदलले कलर.
त्याच्यामध्ये आपण तूप घेणार आहोत. तूप झालं, पिठी साखर झाली, आता आपण दूध घेणार आहोत. दुधालाही आधी थोडं घे थोडं घ्यायचं, त्यालाही मिक्स करून घ्यायचं आहे. असं तुम्हाला जर कंटाळा येत असेल करायला तर तुम्ही पिठी साखर चाळून घेतली तरी चालेल, पण फेटावं तर तेवढंच लागतं आपल्याला. आणि दूधही पण मी चांगलं उकळून घेतलं आहे आणि थंड केलं आहे. गरम गरम दूध नाही घ्यायचं आहे, सगळं दूध घ्यायचं आहे आपल्याला. आता आपलं तिन्ही मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. आपण घरी जी वाटून घेतो ना त्याला एवढ्या गुट्ट्या होत नाही, त्यामुळे पटापट होतं. पण हे जोपर्यंत आपण तूप व्यवस्थित फेटलं नाही ना तर आपली शंकरपाळी व्यवस्थित नाही होत. खुसखुशीत जर तुम्हाला शंकरपाळी पाहिजे असेल तर असं केलं खूप छान होते. थोडंसं चवीपुरतं मीठ घेते मी. आणि आता आपला हा मैदा मैदा आधी मी थोडा थोडा टाकून घेणार आहे. पूर्ण आपलं पीठ मिक्स करून मळून घ्यायचं, त्याच्यात पाणी बिलकुल घ्यायचं नाही. आता आपण सगळं पीठ घेतलं आहे, मस्त झालेलं आहे. हे बघा, नरम आहे पूर्ण. भांड्यात ठेवलं, याच्यावरती झाकण ठेवून द्यावे. अगदी दहा मिनटात तुम्ही केलं तर फटाफट होतं. आणि का आता असं आता घाई लोकं कामाला जाणे अजून दुसरी आपली कामं असतात, त्यामुळे ते नंतर केलं तरी चालतं. असं काही नाही की लगेच करा, पण दहा मिनटात केलं तर आपलं जे तूप आहे ते जास्त तेवत नाही, म्हणजे घट्ट नाही होतं. नाही तर काय, आता आपले पंधरा मिनटं होऊन गेलेत. आता आपण शंकरपाळी करायला करून घ्यायची आहे.
हे असं साईडने असंच फुटतं ते पीठ. अलगद हाताने याला आपण लाटून घेऊया. कोणाला जाड लागते, कोणाला पातळ लागते, जशी तुम्हाला लागते तशी लाटून घ्यायची आपण. आता आपले लाटून झाले. कोणाला कातणी लागते, कोणाला कोण कातणी घेतं, मला कातणीची सवय नाही, मी चाकूच घेते आणि चाकूनी पण पटापट निघतात. हे थोडेसे कडा आपल्याला नको असतील ना तर आपण ते काढून घ्यायच्या. ते घेतलं तरीही चालतं, असं काय नाही. आता आपले चारी बाजूने झाले कापून. तुम्हाला जसे लहान मोठ्या कशा पाहिजे असं शंकरपाळ्या तसे आपण तुकडे करून घ्यायचे. अशी जाडी झालेली आहे, खव्यासारखी झालेली आहे. पीठ बघत असं तुम्हाला खवा वाटत असेल तर हे आपण मिडियम साईजचे मी कापते, जास्त लहानही नाही. तुमच्यासोबत जर कोण लाटायला असेल किंवा तळायला असेल, दोघींनी फटाफट जावतील. आता माझ्याकडे कोण नाही, मी एकटीच आहे, तर मी आधी थोडं पूर्ण लाटून घेणार, नंतर आपण तळून घेऊया. आपल्या शंकरपाळ्या होत आहेत. आता मी बाकीच्या करून घेते. आता आपण तेल तापत ठेवले, थोडंसं आपलं तेल तापलं की नाही बघण्यासाठी आपण एक शंकरपाळी टाकून बघायची. शंकरपाळ्या झाल्यात आपल्या सगळ्या लाटून. आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे, पटकन आपली वरती आली शंकरपाळी. गॅस मिडियमच ठेवायचं, जास्त मोठं नाही ठेवायचं आपल्याला. आपण हे काढून घेऊया आधी. हे काढून घेतोय आणि आपण आता शंकरपाळ्या फ्राय करण्यासाठी टाकतोय. टाकताना अगदी कढईत मावतील एवढ्याच टाकायच्या, जास्त नाही शंकरपाळ्या टाकायच्या, नाही तर अर्धा शिजतात आणि अर्धा शिजत नाही असं होतं. आणि हलवताना याला खालून वरून व्यवस्थित हलवत राहायचं, म्हणजे दोन्ही साईडनी शंकरपाळ्या व्यवस्थित शिजून निघतात, पीठ असं राहत नाही आतमध्ये. थोडंसं तांबूस कलर असा आला ना का मग काढायच्या त्या.
भिडाची आपली कढई आहे, ती तापायला वेळ लागतो, पण तापलं ना पटापट होतं. त्याच्यामध्ये सारखं हलवत राहायचं, खालून वरती खालून वरती हलवत राहायचं, म्हणजे दोन्ही साईडने आपली शंकरपाळी व्यवस्थित शिजून निघते. आता आपला व्यवस्थित फ्राय झाल्यात, आता आपण काढून घेऊया. आता आपण अशाच हळूहळू काढून घेणार आहोत. या सर्व शंकरपाळ्या झालेल्या आहेत, मस्तपैकी वास आल सुटले बरोबर आणि खुसखुशीत असे झालेले आहेत. शंकरपाळी गरम गरम डब्यात भरायची नाही, तिला अशीच वाऱ्यावरती ठेवायची. थंड झाले का ते डब्यात भरायचे आपल्या.